महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यामध्येच नुकतंच काँग्रेसचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं अकाली निधन झालं. त्यानंतर त्या जागेसाठी आणि नायगावच्या विधानसभेच्या जागेसाठी रस्सीखेच सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते. काही दिवसापूर्वी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि त्याच्या त्यांच्या सोनबाई यांचं काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यावरून आता congress आणि राष्ट्रवादी congress यांच्यामध्ये मतभेद आहेत का यावरती आपण आता प्रकाश टाकणार आहोत. आपल्यासोबत कैलासवासी बापूसाहेब गोरठेकर यांचे चिरंजीव आहेत. दादा, तुमची काँग्रेसची आता राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली आहे आणि काय त्यात ठराव झाला आहे?
आत्ताच राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली आहे. त्या बैठकीत नायगाव, उमरी, धर्माबादमधले सगळे प्रमुख आमच्या राष्ट्रवादीतले होते आणि त्या राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये एकमुखाने एक ठरावाने विधानसभेची मागणी ही मी केलेली आहे आणि मला पूर्णपणे सहमती दिलेली आहे.
नुकतंच आता congress पक्षानं जी बैठक घेतली होती की खास खासदार या पदासाठी रवींद्र चव्हाण यांची congress पक्षानं निवड केलेली आहे की त्यांनाच उमेदवारी भेटावी, त्याच पद्धतीनं आता उमरीमधल्या बैठकीमध्ये काय निर्णय झाला आहे?
जसं congress पक्षांनी कैलासवासी वसंतराव साहेबांच्या निधनामुळे जी जागा रिकामी झाली आणि चव्हाण फॅमिलीतला सदस्य म्हणून रवींद्र चव्हाण पाटील यांना उमेदवारी द्यावी ही congress पक्षाची भूमिका एकमुखानी जशी मांडली, तसंच आमच्या राष्ट्रवादी congress पक्षांनी हीच भूमिका मांडली की येणाऱ्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादी congress पक्षाकडून मला उमेदवारी मिळावी ही प्रस्ताव सगळ्या यांनी लोकांनी, जनतेंनी आणि आमच्या कार्यकर्त्यांनी आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मांडली.
महा महाविकास आघाडीमध्ये जेव्हा तिकिटाचं वाटप होणार आहे त्यामध्ये जर समजा ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली नाही तर आपला पुढील निर्णय काय असणार आहे?
तुम्ही म्हणल्याप्रमाणे की महाविकास आघाडीमध्ये जर ही जागा सुटली नाही तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब, राजेश भैया टोपे साहेब, दांडेगावकर साहेब जो काही निर्णय पक्षाच्या हिताच्या माध्यमातून घेतील किंवा महाविकास आघाडीच्या माध्यमातून घेतील ते आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, जनतेला मान्य राहील आणि निश्चितप्रमाणे जे काही निर्णय पक्षाने देईल त्या पक् त्या गोष्टीचा आधार घेऊन आणि sharad pawar साहेबांनी जे काही आदेश देतील त्याचं पूर्णपणे पालन आम्ही सगळे कार्यकर्त्यांनी करू.
नक्कीच एकंदरीत जर बघितलं तर Naigaon Vidhansabha हा मत विधानसभा मतदारसंघ जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातलाच होता आणि तो परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्याला ही जागा देण्यात यावी अशी नायगावकरांची मागणी आहे, या उमरीकरांची मागणी आहे आणि कैलासवासी बापूसाहेब गोरठेकर यांचे चिरंजीव शिरीष गोरठेकर यांनाच उमेदवारी द्यावी, ज्यामुळं रवींद्र चव्हाण यांच्या उमेदवारीला त्याचा फायदा होणार आहे. यावरती पक्षश्रेष्ठी कुठला निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कमलाकर बिरादार, lokshahi Marathi, nanded.